हॅलो, नमस्कार. मी सरिता, Sarita Nagare ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. Good morning. कसे आहात सर्वजण? माझे सर्व ताई आणि दादा, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इकडे सकाळ झालेल्या, म्हणजे सकाळची कामे चालू होती माझी. आणि हे बघा, अंश बसलेला आहे वरती, किती लुडबुड लुडबुड करत आहे मधात मधात. आणि मी इकडे घर झाडत होती. आणि मी घर झाडत होते तर तो इकून तिकून त्याचा बॉल, स्टंप हे सगळं घेत होता आणि तिथे बसलेला होता. आणि मी घर झाडत होते, तो मधात मधात माझ्या इकडनं येत होता, तिकडनं येत होता. आणि त्याचं चालू होतं, मम्मी मी येऊ का तुझ्या ह्याच्यातनं, तू येत मी दिसू का? मी म्हटलं ये बैस का, आपण वरती बैस. मग मी सर्वच माझं घर झाडणं चालू होतं, कारण स्वयंपाक वगैरे नाश्ता वगैरे सर्व झाला होता माझा सकाळी. तर फक्त आता साफसफाई चालू होती. आणि कसं सकाळी आता लवकर उठलं जातं, फिरायला जाते, तर त्याच्यामुळं कसं लवकर नाश्ता स्वयंपाक मी लगेच करून घेत असते. आणि कसं बाहेर लग्नाला गेलो होतो, तर त्याच्यामुळे अंशची पण थोडीशी सर्दी झाल्यासारखं झालं होतं त्याला. तर लवकर लवकर काम आवरून घेत होते. मग कसं नंतर परत तो किरकिर करतो, त्याच्यामुळे. तर इकडे माझी घर स्वच्छ झाडत होती, कारण गावाला गेली होती मी. तर हे बघा कसे नवे कपड्याची कागदं वगैरे कॅरीबॅगी पूर्ण असे घरामध्ये तसेच होते दोन ते. तर ते आता पूर्ण सगळीकडनं झाडून आणलेलं आहे. बघा किती कचरा निघलेला आहे घरामध्ये. आणि आता सुट्ट्या पण आहे उन्हाळ्याच्या, तर घरामध्ये मुलं पण भरपूर कचरा करतात. त्यांचं चालूच असतं काही काही कागदं वगैरे, परत काही खायच्या वस्तू आणायच्या, ते सोफ्याखाली फेकायच्या. जे आपण दिवसभर आवरत राहतो तरी पण ते मग करतच असतात. आता सुट्टी आहे तर मुलांचं कसं आहे, त्यांचा पसारा करणं चालूच असतं. शाळा सुरू असल्यावर कसं दिवसभर शाळेत असतात, ट्युशन शाळा सगळं असतं, तर मग त्याच्यामुळं त्या काही घरामध्ये हे होत नाही. पण आता सुट्टी आहे तर घरामध्ये कचरा वगैरे सर्व दिवसभर त्यांचं खाणं पिणं, TV खेळणं सगळं चालू असतं. तर मी स्वच्छ असं सगळीकडनं 3-4 चार रूम आहे, तर तेवढ्या चारही रूम सर्व स्वच्छ झाडून घेतलेले आहे. आणि झाडून झाल्याच्यानंतर इकडे स्वयंपाक झालेला होता माझा. तर मी इकडे लगेच गॅसवाटा पुसून घेतलेला आहे, स्वच्छ असा क्लीन करून घेतलेला आहे. गॅसवाटा, गॅस सगळं असं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि स्वयंपाकाची भांडी घासून घेत आहे, कारण थोडीशी अगोदर घासून घेतली होती नाश्त्याची, आणि आता ही थोडीच पडलेली आहे माझी स्वयंपाकाची, कारण नाश्त्याची याचे म्हटल्यावर खूप मोठीच असतात, पण आता थोडीच होती फक्त स्वयंपाकाची. आणि मुलांनी कसं सकाळी नाश्ता केला होता तर परत जेवणं नाही केले, तर त्याच्यामुळं भांडी पण थोडीच होती, तेवढी मी पटकन घासून घेतलेली आहे.
आणि इकडे भांडी वगैरे झाली आणि लगेच स्वच्छ फरशी पुसायला घेतली इकडे. आणि तो खाली वरती उड्या मारत होता अंश, तर त्याला त्याला बोलत होती वरती बैस म्हणून, तर तो त्याचा वरती बसला आणि खेळत होता. TV चालू होती तर TVचा बघत होता. तर मी इकडे फरशी वगैरे सर्व असं स्वच्छ करून घेतलेलं आहे घर. हे बघा किती क्लीन झालेलं आहे. आणि सकाळी कसं काम आवरल्याच्या नंतर आपण फरशी पुसली ना तर दिवसभरात कचरा असं होत नाही, काय नाही आणि फ्रेश वाटतं. तर मी अगोदर माझं सगळं स्वयंपाक, देवपूजा वगैरे सगळं करून घेत असते आणि सगळ्याच्या कामाच्या नंतर मी सगळ्यात शेवटी फरशी पुसत असते, कारण माझं पहिल्यापासून तसं रुटीन आहे, तसं सवय आहे मला. किती काही झालं तरी मी सगळं काम आवरल्याच्या नंतर उशिरा, सगळं आवरल्याच्या नंतर उशिरा फरशी पुसून घेत असते. कारण मग दिवसभर मग त्याच्यावर परत आपलं सकाळीच लवकर पुसली की स्वयंपाक वगैरे सगळं मग त्याच्यावर परत डागं पडतात, खराब होते. त्याच्यामुळं मला ती पहिलीच सवय आहे. तर ते झाल्याच्यानंतर इकडे साड्या घालत आहे, त्या साड्यांच्या घड्या. तर हे बघा, ह्या 2-3 साड्या मी गावाला नेल्या होत्या, तर त्याच्याच घड्या घालून दाखवत आहे. तर नवीन साड्याच्या घड्या हे बघा असे घालायच्या, सरळ असे सगळे जोडून घ्यायची आणि व्यवस्थित असे काठं त्याचे, अशा काठपदरी साड्या असल्या पैठणी वगैरे तर ही साड्या का पैठणी नाही आहे, साधी सिंपल साडी आहे ही. तर फक्त जास्त फुगते ही साडी, म्हणजे मी घातली होती तर जास्त फुगत होती, पण दिसायला छान दिसली ती. पण त्याचे काठं वगैरे व्यवस्थित मस्त असे जोडून घ्यायचे एकमेकांना आणि त्याची अशी मस्त बारीक घडी करून घ्यायची. आणि मी साड्यांच्या घड्या करत होते तर तो मधात मधात येत होता, म्हणत होता मम्मी तू काय करते, कुठं गावाला जायचं आहे का आपल्याला? म्हटलं नाही जायचं. तर हे बघा असे सगळे असे फोल्ड करून घ्यायचे सर्व काठं आणि त्याच्यानंतर अशी खाली अशी व्यवस्थित त्याचे पदर वगैरे सगळं असं व्यवस्थित अशी दाबून घ्यायचे. कारण अशा फुगलेल्या नरम साड्या असल्या की कसं सिल्क साड्या ते व्यवस्थित घडी येते, पण अशा काठपदरी वगैरे साड्या असल्या की त्या जास्त फुगतात, त्याची घडी व्यवस्थित येत नाही, उशीर लागतो घडी घालायला आणि धुवायला पण जमत नाही, तर नेहमी प्रेस पण नाही जमत अशा साड्यांना. तर हे बघा सर्व असे एकावर एक अशी काठं करून घ्यायची आणि वरतीहून म्हणजे साडीचे जे काठं असतात ना ते आतमध्ये घालायचे असे दाबून आणि वरतीहून परत दुसरे साडीचा फोल्ड करायचा, तशी घडी करायची. त्याने काय होतं की साडीचे जे काठं असतात तर ते असे फुगत पण नाही, त्याला आड्या पण पडत नाही. त्याच्यामुळं कधी पण नवीन साडीच्या काठं काय करायचे आतमध्ये दाबून घडी करायची आणि वरतून दुसरी घडी घालायची. तशाने व्यवस्थित प्रेस केल्यासारखी पण साडी राहते आणि काठं पण त्याचे छान असतात. ही माझी साधी सिंपल आपली वापरायची साडी होती म्हणून मी आपली साधीच हे बघा असं करायचं, काठं आतमध्ये घालायची आणि वरतून दुसरी घडी टाकली ना तर साडी व्यवस्थित राहते, प्रेस पण करायची गरज राहत नाही काठाला, कारण काठं जास्त असे लेस वगैरे असली ते काय होतं दुमततात, वळ्या पडतात.
तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.